हॅलो, हाय, नमस्कार फ्रेंड, मी आहे Poonam and welcome back to my channel. तर आज ह्यांचा कसं काय काय माहीत, ऑफिसमधूनच मला फोन करतात की हां Poonam, मी फिश घेऊन ठेवलेले आहे, तू फक्त भात आणि भाकरी करून ठेव लवकर, आपण आलो की पटपट पटपट फिश बनवू. तर म्हटलं ठीक आहे. म्हटलं आज कसं काय मध्येच तर नाही कोणतरी मार्केटला जात होतं, तर म्हटलं की मी त्यांना पण सांगितलं की आपल्याला पण आणण्यासाठी, कारण आम्ही शक्यतो इथं पुण्याला कधी असे फिश बनवून खाल्लेच नाही आहेत आणि त्यामुळे मग ह्यांचं कधी गावी गेलं की होतं, पण आम्ही ह्या टाईमला गेलो होतो तर ह्यांनी ते खाल्लं नव्हतं. तर त्यासाठी म्हटलं मी ह्या वेळेला घेऊन येतो तर बनवूया. मग म्हटलं ठीक आहे घेऊन या आपण बनवू. तर हे घेऊन आलेले आहेत. तर आता सव्वा आठ झालेले आहेत आणि इथून पुढे आम्हाला ती फिशचं बनवायचं आहे. मी भाकरी आणि भात ऑलरेडी बनवून ठेवलेला आहे, तर आता आपण फिशचं हे तयारी करत आहोत, तर मग बनवू. तर इथं मासे मग स्वच्छ धुतलेले आहेत. हा I think रव मासा आहे आणि बांगडे आहेत. तर हे सगळे एवढे आम्ही फ्राय करणार आहोत आणि हे मस्त की ह्याची करी बनवणार आहोत, फिश करी, कारण हे एवढे भरपूर होतील फ्रायला, म्हणून मग थोडं म्हटलं की ह्याची कढी बनवायची करी. एक लिंबू पिळत आहोत इथं. आणि आता इथं आलं लसूणची पेस्ट लावतो ह्याला. तर इथं लाल तिखट टाकतोय मी. इथं छान असा मसाला सगळा लावून ठेवला, वरतून कोथिंबीर टाकली आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये काय टाकलं आहे मी, आलं लसूणची पेस्ट टाकली आहे, थोडंसं आपला हे लिंबू एक पिला आहे आणि आपला मच्छी फ्रायचा जो रेडीमेड मसाला भेटतो ना तो घातला आहे. घरचं लाल तिखट मीठ टाकून ह्याला छान असं मिक्स करूनही ठेवलं आहे. तर जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं ह्याला रेस्ट व्हायला ठेवतो. तोपर्यंत काय करतो आम्ही, ग्रेव्हीची तयारी करून घेतो, जी बाकीची सगळी तयारी करून घेतो. आणि इथे छान असं नारळ फोडलेला आहे यांनी, जर आपण इकडं तर तिकडं न करता मस्त असं फोडून घेतलेलं आहे. खोबरं घेतलंय, लसूण घेतलंय, आल्याचे थोडेसे काप आणि कोथिंबीर. हे सगळं छान मिक्सरला बारीक करून घेते मी, कारण करी बनवण्यासाठी एवढंच आपला मसाला लागतो. तेल चांगलं गरम झालेलं आहे, मी कांदा घालून घेते.
छान तांबूस होत आलेला आहे, तर मी हळद घालून घेते. तिथे थोडीशी हळद टाकते आणि लाल तिखट टाकते, चवीनुसार लाल तिखट टाकलं. इकडं फिश करी मसाला आहे तो मी थोडासा टाकते. आणि आपण मिक्सरला वा बारीक करून घेतलेलं खोबरं वगैरे आहे ते घालते. मी मीठ टाकून घेते चवीनुसार. आणि ते एक साईडला ना पाणी गरम करत ठेवलं आहे. पाणी आपल्याला मसाल्याला छान तेल सुटलं की पाणी टाकायचं आहे. तेल सुटतच आहे आता. दोन मिनिटं. ॲक्च्युली काय होतं, मी याच्या अगोदर कधी असं फिशचं पूर्ण असं डिटेलमध्ये बनवलंच नव्हतं, तर त्यामुळे हे फर्स्ट टाइमच मी बनवत आहे. तर इथं छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. एक मिनटं मी दाखवते. तर इथं बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता मी काय करते, जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालते ना, छान शिजवून घेते. एक दोन मिनटं शिजवून घेते आणि नंतर परत वरतून थोडंसं गरम पाणी टाकते. गरम पाणी करून घेतलं आहे. गरम पाणी जेवढं आपल्याला लागणार तेवढं मी ॲड करून घेते. तर मी ॲड केलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकते. इथं मी कोथिंबीर कट करून ठेवलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकते. घेतलं आणि हे थोडंसं ना आमसोलचं पाणी आहे ते मी याच्यामध्ये घालते. आणि याला छान उकळी आली, मसाला पूर्ण शिजला की आपण मासे याच्यामध्ये घालणार आहोत. त्याला मस्त उकळी येऊ द्या. इथं बघू शकता छान उकळलं आहे आपला मसाला, म्हणजे मसाल्याला छान उकळी आली आहे. आता मी हे मासे टाकते. आता जोपर्यंत इथं हे आपलं फिश करी ना शिजते ना तोपर्यंत मी काय केलं, इकडं रवा घेतलेला आहे, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, आपलं थोडंसं लाल तिखट टाकले मी, आणि आपला फिश चा जो वरती कोटिंगसाठी मसाला होता ना फिश फ्रायचा तो थोडासा टाकला आहे आणि छान मिक्स करून घेतले मी. आता हे सगळं फ्राय करायला घेते. जवळजवळ अर्धा तास झालेला आहे, तर हे चांगले मॅग्नेट झालेले आहेत. तर काय करायचं आहे आपल्याला, तोपर्यंत इकडं तेल गरम होतं.
हे सगळं तेल इकडं पसरून घेते, सगळं तेल तव्याला, म्हणजे कसं होईल सगळं तेल पसरून घेतल्यावर मासा तव्याला चिकटणार नाही. इथं बघू शकतो सगळं आपला जो मसाला आहे तो मसाला एकदम छान फिशला आतमध्येपर्यंत गेलेला आहे, इथं बघू शकतो. आता ह्याला मी काय रवामध्ये पूर्ण कोट करते, छान असं डीपमध्ये लावून घेते सगळ्या रवा. आता हे सगळं मी मसाला सगळा लावलेला आहे. आता तव्यामध्ये फ्राय करू. तेल छान तापलेलं होतं, तर जितके बसतील तेवढे मी एक टाइमला घालते. तर एका टाइमला तव्यामध्ये एवढं बसत होतं, तर मी छान आपल्याला मंद आचेवर भाजून घेतो. भाजल्यानंतर आपल्याला ते परत परतायचे आहे. आणि ते एक साईडून छान भाजले होते, त्याला दुसरे परतून घेतलेले आहे ते फिश. आणि इथं पण आमटी छान अशी उकळलेली आहे. मीडियम गॅसवर आपले फिश भाजत आहेत छान. इथं बघू शकतो, तर इथं बघू शकता फिश किती छान फ्राय झालेले आहेत. बघायला तर एक नंबर आणि मस्त वाटायला लागलेले आहेत. आणि जास्त मग मी ऑइल तर इथे ही पूर्ण आजची फिश थाळी तयार आहे. तर इथं आहे तांदळाची भाकरी आहे, भात आहे, कांदा, लिंबू आहे, हा बांगडा आणि हा रव मासा आहे, आणि इथं हे फिशची आमटी आहे. तर हे सगळं असं आजचं जेवण तयार आहे.
टेस्ट
टेस्ट चांगले झाले,
झाली का?
थोडेसे तिखट झाले पण तिखटच लागतं.
झाली ना?
हम्म. मस्त झालं.
ओके.